नमस्कार हा प्रशांत पुरुषोत्तम गांवस देसाई हा शेल्डेचं गावचं शेतकरी ऊस उत्पादक आणि हाय सरांसरी संजीवनी साखर कारखान्यात चाळीस वर्सां आम्ही ऊस पुरवठा एक असे की आज वडली दिवाळी दोन हजार चोवीसची आणि सरकारान सांगले की आम्ही दोन हजार चोवीस म्हणजे कारखानो चालू करतले इथोनॉल प्लांट घालतले आणि गोच्या पारंपारीक ऊस उत्पादकांक आम्ही त्यांसारात गाडो चलाव हातभार लायतले असे गोय सरकारान भारतीय जनता पार्टीच्या सरकारन सांगलेले देशाचं प्रधानमंत्री सांगतात आत्मनिर्भर भारत गोयचा मुख्यमंत्री म्हणतात स्वयंपूर्ण गोय देशाचं प्रधानमंत्री म्हणतात विकसित भारत गोयचा मुख्यमंत्री म्हणतात विकसित गोवा जर आज माझे अशी पाळी येईली की हंग बसची आणि मित्या लागून बसचे पडले वडली दिवाळी आज आज आमगे तुळशी विवाह आणि जो उसाचो काण असा उसाचो जो कोंब असा आम्ही आज तुळशीक रोपाचो मुख्यमंत्री बसून सांगळे आपल्याला आज तुळशीचा विवाह करतो नरेंद्र सावयकर करतो आणि तो काणो बाजारातल्या घेऊन येतो तो तो गोयकारांसपना भारणी असतो आज, आज, आज इतकी परिस्थिती या गोया भीत झाल्या आज वाईट दिसता की आमका शेतकरी म्हणपाक संजीवनी साखर कारखान्याचे सरकारान जी भूल थापां गोविंद गावडे आरसीएस मिनिस्टर असलो त्या सांगले आपण मेकॅनिकल इंजिनियर आपण ती अशी फॅक्टरी चालू करून दाखयता जे थंगा खऱ्यापर रात्या चोरून वेले त्यांना गोविंद गावडेच्या तो आर्ट एंड कल्चर मिनिस्टर आह आज तो कलाकारी करता पण संजीवनीचे एक शब्द तांकां टायम ना आज मात सारको शेतकरी आज मग इनकम काय ना झिरो मागे इनकम जेन्ना ऊस आसलेलो मग या त्या टावरा फुड्या मागे ऊस आसलेलो या त्या टावररा फुड्या सरानसरी सरानसरी दोन हेक्टर हांव हाऊस उडाल आज पडंग पडल्या सरकार खॉनसंट्रेट करता सरकार कॉन्सन्ट्रेट करता करपशन ड्रग्स हॅलकॉल आणि इलिगल ऍक्टिव्हिटीज ज्य गोयकारा मान्य थंगा सरकार इंट्रस्ट दाखयता आणि गोयाक गौएक, गोयकाराले जे पोट असा बंद करून दिल्लीचे लोक आता गोया येतात संजीवनी साखर कारखान्याचा जो प्रिमायसीस सरासरी सतरा लाख स्क्वेअर मिटर जमीन इन्क्लुडिंग पेट्रोल पंप इन्क्लुडींग फार्म हाऊस हे सगळे जे आता ते दिल्लीच्या लोकांक वाटपासाठी सरकारान कारखानो बंद दवरला एकोणीशे ब्यात्तरांक भाऊसाहेब कारखानो उजगाव दयानंद नगर अप सेटअप केवनी साखर कारखाना आणि सालावली धरण हेचे दोन लिंकिंग आसाय थंगा उदक स्टोर जातले ते उदक शेतकऱ्यांनी उसा यूज करपाचो तो असतो संजीवनी साखर कारखान्यात घालपच आणि करून शेतकऱ्यांनी आपल्या पोटाची गुजरण करण्याची असं भाऊसाहेब बांदोडकर विचार असलेलोटी सेव्हन्टी टूवांत जेव्हा भाऊसाहेब बांदोडकरां संजीवनी साखर कारखाना जो रेणुका फॅक्टरीतून हाडलो तो मॅन्युअल आशिल्लो मॅन्युअल हेणी त्या कारखान्याची विटंबना करून उडयली तो कारखानो अक्षरच डबखाईत आयो करप्शन झाले आता हंगा कितलेशे वर्कर आसय नोटीस त्यांटीस हो केला की तुम्ही एस घे त्यांचा त्यांची सॅलरी जी असा ती महाराष्ट्रा वेज बोर्डाची गोवा गोवा बोर्डाची वेज ना अल्प असा पगार महाराष्ट्रात पगार असा तसं हे अजूनही गोवा बोर्डाची सॅलरी त्यांना लायला ना गोवा वेज बोर्ड लाईल ना चितात हे कितले फे असे ते जे भाऊसाहेब बांदोडकर टायमार कॉम्प्युटर ना मोबाईल ना दळण वळण इन्फ्रास्ट्रक्चर ना आज तुमचे सगळी दारां गाडी नय सारखी तरी असा गावां गावां भवन भाऊसाहेब बायम पब्लिक वेल बांधलो पब्लीक वेल बांधलो बालवाड बांधलो अंगणवाडी प्रायमरी शाळा बांधलो गावा एक स्कूल बांधले आणि ह्यांच्यांनी इतली आसून सुद्धा ह्यांच्यांनी जायना कर कदंबा फाटल्यान डेरी फाटल्यान लास्ट त्या गोयकारां फाटल्यान लागपाची तयारी आसात हे गोयकारांना हांकां सत्य जाई पॉवर जायो हे आज त्या च्या मार्फत दोंगरांनी घर लायता ला दोंगरांनी अरे तुमक जर इतली जर ताकद असं दर्या बांधा मरे घरात दरी लाय कियाक थ्री फोर्थ मॅजॉरिटीज वॉटर आणि वन फोर्थ मॅजॉरिटीज लँड जमीन दर्या बांधा मरे दरी पुर हां तुम्ही ह्या पद्धतीचा कारभार या गोया करतात तुम पॉवर असॉरेस्ट नाही तुम्ही तळी पळणारी दोंगर पळणारी झरी नाही तुम्ही नाही तुम्ही खजन पळणारी नाही तुम्ही काय नाही तुमका फक्त पैसे आणि पॉवर अरे खं वयता रे आम्ही गोयात कितलेशे सीएम एम पळले कितले मंत्री पहिले आमदार पळले ते पट्टरे आमच्या बशेन भोवतात तुम्ही आमदार जातरी असा असे भोवतात की तुम्ही स्वर्गावल्यान दवले गोयात अरे तुम्ही आमच्या बशेन हाडमासाचे मनीस तुम्ही पण तुमचं पॉवर जो तकल्यात बसला तो गोयकारां वयर काढपा न लज दिस जे पण आज पेपरांनी आम्ही रात दीस पण आत्ताय इरिगेशनाचो ऑफिसर पैसे घेता कोण एक टीचर पयशे घेता कोठयांनी त्यांना कोणें शिकयल्या पैसे घेवपाक तुम्ही जबाबदार आहाय तुम्ही पण लोकां दारांनी भोंवताय मत मा माराय म्हणून त्या मतांचो इफेक्ट नोकरी दी कोणा दी घरां नोकरी ना त्या दी घोवाक नोकरी बायलेक नोकरी बापाईक नोकरी आजेक नुकरी हो घरा एक नोकरी देखील कापसाल्या पळया उठल सोडल नक हो? सत्तर वयतय उठल सोडल नक हो? सत्तर जीएमसी गेलो सत्तरी टीसीबी गेलो सत्तरी गयोला सत्तरी खं है तुम्ही आता मी अस मळबार रहाय सुर्यार न मागे शिटकावणी तुमगा जे संजीवनीचे भाऊसाहेब बांदोडकर अजूनही पुतूळ ना त्या भाऊसाहेब बांदोडकरां अशी कंडिशन ती जमीन शेअर होल्डर आले आमच्या शेतकऱ्यांची जमीन ती होती गोव्हर्मेंटान ताब्यात गेल्या आणि ती ती जमीन आणि थंगा भाऊसाहेब बांदोडकर आत्म असा तुमक कसो तुम्ही खं वसाय तुम्ही अमेरिके वसाय लंडन वसाय चायना वसाय देल्ली वसाय वसाय तो भाऊसाहेब तुम्हाला सोडपाना किया भाऊ साहेबान गरीब ग्रामीण लोकांले पोट जगप कारखाना बांधलो तुमक पैसे बालनासलो बांध तुमगे थंगा प्रत्येक ऑफिसर करप्शन करता एकलो थं भाजी लायतालो भेडे वाकडेले नीट एकूण भेडे झाले ना आणि सकल किडे लागले भेडे तळशी रोयता बुट्टी बुट्टी आमचे सगळे कळटा एक आम्ही शेतकरीच त्यांना हामातल्या सरकारा कळीत करता सरकारा इंटीमेशन दिता डिसेंबराच्या पंधरा तारखेर मागे पी आय एल वचपास आता हा खूप कष्ट काढला डॉक्युमेंटेशन घेऊन भावला काढे पैसे न आदोगादा पैसे दिव पण पी आय एल वतले शेतकऱ्यांना प्रोटेक्शन जाय शेतकऱ्यांक ऊस जाय शेतकऱ्यांक संजीवनी साखर कारखानो परत चालू जायो म्हणून आज हा या शेल्च्या इतिहासिक तळ्याडेन अंबाणे घालून बसला कारण आज व्हडली दिवाळी